सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील पोलीस हवालदार हनुमंत लोहार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. सांगली येथील अंकली गावातील कृष्णा नदीचे पुलाच्या अलीकडे लाकडी खेळण्याच्या दुकानासमोर दोन महिला चोरीचा माल घेऊन थांबलेल्या आहेत. नमूद बातमीप्रमाणे पथक हे अंकली नदीच्या पुलाजवळ जाऊन वॉच करीत असता दोन महिला सदर ठिकाणी थांबलेल्या दिसल्या. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांच्या मदतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव, गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं 1 वर्षा इक्बाल लोंढे, वय वर्ष 35, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व 2 सपना राजू चौगुले, वय वर्ष 27, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांनी पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता वर्षा लोंढे हिच्या कब्जातील हँडपर्समध्ये सोन्याचे दागिने व स्वाती सूर्यकांत नाडगोंडा नावाच्या Aadhaar card, PAN card, ATM card, पोस्टाचं card मिळून आलं. ती सदर सोन्याच्या दागिने व स्वाती नागगोंडा यांच्या नावाबाबत विचारलं असता त्यांनी 5 दिवसांपूर्वी दुपारच्या वेळेमध्ये सांगली ST stand येथे एक महिला ST मध्ये चढत असताना आम्ही दोघींनी सदर महिलेची पर्स चोरी केल्याची कबुली दिली. सदरबाबत सांगली शहर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरील प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर महिला आरोपी या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली व कोल्हापूर येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.